श्री हजरत पीर गोरीसाहेब दर्गा दुधोंडी इथं सालाबादप्रमाणे यंदाही सहाशे ब्याण्णवाव्या उर्साची आज सर्व उरूस कमिटीच्या वतीनं विधिवत सुरुवात करण्यात आली. उर्साच्या प्रारंभानिमित्त पारंपरिक रीतिरिवाजानुसार भट्टी प्रज्वलन करण्यात आलं. ही भट्टी राजू पटेल यांच्या हस्ते धार्मिक विधी व परंपरेनुसार प्रज्वलित करण्यात आली. यावेळी परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झालं होतं. उरूस कमिटीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरफराज सनी मुजावर, उमर शेख, मोईन मुजावर, अर्शद मुजावर, आयुब मुजावर, वाशिम मुजावर, इम्तियाज मुजावर, अमजद मुजावर, समीर मुजावर, शाबीर मुजावर, सादिक मुजावर, बब्बर मुजावर, नौशाद मुजावर. हा उरूस अनेक वर्षापासून हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून ओळखला जातोय. गावासह परिसरातील भाविक मोठ्या संख्येनं आणि श्रद्धेनं या उर्सात सहभागी होत असतात. उर्साच्या कालावधीत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. भाविकांनी शांतता व सलोख्याचं पालन करत मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन उरूस कमिटीच्या वतीनं करण्यात आलंय. विशेष सहकार्य दादा तलवार, आर के साऊंड, पठाण डेकोरेट. सर्व जलद update. N twenty four news Marathi, Palus प्रतिनिधी अर्शद मुजावर.
सालाबादप्रमाणे यात्रा याही वर्षी आमचे राजूभाई पटेल यांच्या हस्ते भट्टी प्रज्वलित करून उरसास सुरुवात केलेली आहे. हिंदू मुस्लिम प्रति ऐक्याचे प्रतीक असलेले हजरत पीरगुरु साहेब दर्गाच्या उरसाची सुरुवात झालेली आहे.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.